आज तुम्हाला आंब्याची मिठाई बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी एक पेला पाणी घेऊन भांड्यामध्ये गरम करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता गूळ एक वाटी घालणार आहे. हे बघा, एक वाटी मी गूळ घेतलाय. आता गूळ आणि हे पाणी मिश्रण आहे ना, ते आता थोडा वेळ कडवायचं आहे. याचा पाक तयार करायचा नाही आहे, फक्त गूळ विरघळेपर्यंत गरम करायचं आहे आपल्याला. हे बघा, गूळ चांगला विरघळला आहे, पूर्ण विरघळला आहे. मी आता हे उतरवून बाजूला करून ठेवणार आहे. मी आता दुसरं भांडं गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये आता मी अर्धा वाटी तूप घालते. आता मी त्याच्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घातले. हे बघा, गव्हाचं पीठ आता हे चांगलं परतून परतून घ्यायचं आहे, चांगलं तांबूस कलर करायचा आहे. 3 मिनिटामध्ये जवळजवळ होईल हे. हे 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. हे बघा, गव्हाचं पीठ चांगलं लालसर कलर आलेला आहे, तांबूस कलर बघा. मी आता याच्यामध्ये अर्धा वाटी रवा घालणार आहे, पाव वाटी, सॉरी हा, पाव वाटी रवा घातलाय. हे बघा, छानपैकी भाजून घेतलेला आहे, तांबूस कलर आलेला आहे. 3 ते 4 मिनिटं झालेली आहे त्याला. आता याच्यामध्ये मी हे एक आंबा घेतला आहे आणि ह्या आंब्याचा ज्यूस मी मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. हे मी आता याच्यामध्ये घालते. मिक्सरच्या भांड्यामधून काढलं आहे आणि चांगलं हे करून घेतलेलं आहे बघा. हे बघा, मस्तपैकी हा रंग आला याला आंब्याच्या हे घातल्यामुळे. आता मी याच्यामध्ये गुळाचं पाणी केलं आहे ना, ते आता घालते याच्यामध्ये बघा, ओतते. आता हे थोडा वेळ ढवळत राहायचं आहे. मी आता याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकते आहे आणि याच्यामध्ये बदाम, पिस्ता, काजूगर वगैरे बारीक केलेले मी टाकते बघा. आता हे पूर्ण एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला.
ही बघा आंब्याची मिठाई चांगली घट्ट झालेली आहे बघा. मी आता एक गॅस बंद करते आणि मी आता हे भांड्यामध्ये काढून घेणार आहे. बघा छानपैकी झालेली आहे व्यवस्थित. आणि ही मिठाई खायला पण छान लागेल, कारण आंबा घातलेला असल्यामुळे आंब्याची मिठाई बघा छानपैकी झालेली आहे, घट्ट एकदम. मी आता ही थंड करायला ठेवणार आहे. हे बघा छानपैकी घट्ट झालं आहे. मी दाबून दाबून हे केलेले आहे मिठाई. आता याच्यामध्ये मी पिस्ता, बदाम, काजूगर वगैरे सगळे तुकडे टाकलेले आहेत त्याच्यामध्ये मिठाईमध्ये. या हे मी आता थंड करायला ठेवते 10 मिनिटं. ही बघा आंब्याची मिठाई आता थंड झालेली आहे. मी आता एका ताटामध्ये काढून घेणार आहे. हे बघा हे आता ताटामध्ये मी काढून घेतले आहेत. आता हवे तसे आपण आता याचे तुकडे काढायचे आहेत. हे बघा छानपैकी झालेलं आहे बघा मिठाई आपली. ही बघा ही मी बर्फी आता कापून घेतलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा ही अशी घरी जर केलात ना तर तुम्हाला खूप आवडेल. हॉटेलात बाहेर मिळतात ना त्याच्यापेक्षा ही छान आणि ताजी आणि खायला पण मस्त लागते. बघा तुम्ही एकदा करून.